mulyachi bhaji म्हटलं की घरातील सर्वजण नाक मुरडायला लागतात, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही मुळ्याची भाजी बनवली ना तर घरातील सर्वांनाच खूप आवडणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला रंग एकदम छान असा आलेला आहे आणि अतिशय झटपट ही भाजी बनवून तयार होते. याच्यामध्ये आपल्याला जास्त तामझाम करण्याची सुद्धा गरज लागत नाही. चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर सर्वात अगोदर इथे मी मुळा घेतलेला आहे, याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडनी याला मी कट करून घेणार आहे आणि कट करून घेतल्यानंतर याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं की याच्यावर थोडीशी माती चिकटलेली तशीच राहिली आहे तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला बतईच्या मदतीने याच्यावरील चिकटलेली माती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे, म्हणजे मुळा आपला एकदम स्वच्छ असा होतो. तर इथे मी सर्व मुळा अशाच पद्धतीने साफ करून घेतलेला आहे. नंतर याला स्वच्छ मी धुवून पण घेतलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता दिसायला एकदम पांढरा शुभ्र हा दिसत आहे. आता आपल्याला एक एक करून याला छान असं किसून घ्यायचं आहे. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने मुळ्याची भाजी बनवत असतील, परंतु मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने इथे तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आपला सर्व मुळा छान असा किसून झालेला आहे. नंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला इथे एक चमचाभर मोहरी आणि एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडले की याच्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी लसूण कट करून घेतलेला आहे आणि याला छान खरपूस लाल रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. असा लसूण याच्यामध्ये घातल्यामुळे या भाजीला चव एकदम छान अशी येते. आता नंतर इथे आपल्याला किसून घेतलेला मुळा घालायचा आहे. बरेच जण मुळ्याचा उग्रवास येऊ नये म्हणून याला पाण्याने स्वच्छ धुवून नंतर पिळून घेतात, परंतु मला असं वाटतं की याला जर आपण पाण्याने धुवून घेतलं तर याच्यामधील पोषक तत्व निघून जातील. त्याच्यामुळे याला मी किसून घेतल्यानंतर अजिबात धुतलेलं नाही किंवा पिळूनसुद्धा घेतलेलं नाही. तर आपल्याला याला थोडा वेळ तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे आणि वरतून आपल्याला थोडासा कढीपत्ता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली, ती पण याच्यामध्ये घालून घेते. याच्यानंतर अगदी थोडीशी आपल्याला इथे पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी इथे मी घरगुती आपला साठवणीचा काळा मसाला असतो तो याच्यामध्ये घालून घेत आहे. जास्त मसालेसुद्धा आपल्याला इथे घालण्याची गरज नाही, तरीसुद्धा आपली ही भाजी चवीला खूप छान बनवून तयार होते. आणि सर्वात शेवटी इथे चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. एखाद मिनिटभर आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. आपण जसजसं याला परतून घेऊ तसतसा याचा रंग छान असा येतो. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या भाजीला रंग एकदम छान असा आलेला आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. तर जो मुळा आहे यामधील ओलेपणा कमी पण होतो आणि भाजीला आपल्या चवसुद्धा छान येते. याच्यामुळे आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये घालायचं आहे.
शेंगदाण्याचं कूट मात्र आपल्याला एकदम मोठाडच वाटून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट भाजी मी छान शिजवून घेतली आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली ही मुळ्याची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. रंग तर एकदम छान असा आलेला आहे, परंतु चवीलासुद्धा एकदम भन्नाट ही लागते. तर मंडळी, आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.